नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. ही कथा या दिवशी तुम्ही नक्की ऐका किंवा सर्वांना ही कथा नक्की माहिती असायला हवी म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी ही कथा तुम्हाला सांगत आहे. भारतीय संस्कृतीत मकर संस्कृत संक्रांतीला खूपच असे महत्त्व आहे. मकर संक्रांतीत तिळाला जास्त महत्त्व असते. संक्रांतीमध्ये तीळ आणि गूळ खाण्याला प्राधान्य दिले जाते. या तिळाला का महत्त्व आले हे तुम्हाला माहीत आहे का? तर आपण आता या कथेतून हे जाणून घेणार आहोत. एका आख्यायिकेनुसार शनिदेव त्याच्या वडिलांना आवडत नसे. त्यांनी शनिदेव आणि त्यांच्या मातोश्री देवी छाया यांना स्वतःपासून विभक्त केले. त्या दोघांना सूर्यदेवांचा राग आला असून त्यांनी सूर्यदेवास कुष्ठरोगाचा शाप दिला. त्या शापामुळे सूर्यदेवांना कुष्ठरोग झाला. वडिलांना या त्रासात बघून म्हणजे यमराजांना हे सूर्यदेवांच्या दुसऱ्या पत्नी संध्या यांचे पुत्र होते, यांनी तपश्चर्या केली. यमराजांनी तपश्चर्या केल्यामुळे सूर्यदेव कुष्ठरोगापासून मुक्त झाले. सूर्यदेवांना शनिदेवाचा आणि छायादेवींचा प्रचंड राग आला. त्यांनी त्या दोघांचे घर जाळून टाकले. कुंभ ही शनीची रास आहे, ते म्हणजेच शनिदेवाचे घर सूर्यदेवांनी जाळून टाकले. त्यामुळे त्या दोघांना अतिशय त्रास सहन करावा लागला. यमराजाला त्याच्या सावत्र भाऊ आणि सावत्र आईला कष्टात बघून फार वाईट वाटले. त्यांनी आपल्या वडिलांना समजावले. त्यामुळे सूर्यदेव शनीस भेटावयाला त्याच्या घरी गेले. कुंभला पेटविल्यावर फक्त काळे तीळ सोडून सर्व काही जळाले होते. त्या काळ्या तिळानेच शनिदेवाने आपल्या वडिलांची पूजा केली. त्यामुळे प्रसन्न होऊन सूर्यदेवांनी शनीस त्याचे दुसरे घर मकर दिले. मकर ही राशी आहे आणि कुंभ ही देखील राशी आहे. तर सूर्यदेवांनी शनीस मकर हे घर दिले. त्या दिवसापासून असे मानले जाते की तिळामुळे शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली. त्या दिवसापासून मकर संक्रांतीला सूर्यदेवांची पूजा करण्याचे खूपच महत्त्व आहे. शिवाय या दिवशीच सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. तिळाचे दान केल्याने सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण या दोघांनाही ती आवडती गोष्ट आहे. मकर संक्रांतीला तिळाचे दान केल्याने राहू आणि शनी दोष दूर होतात. असे मानले जाते की तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूच्या शरीरातून झाली होती. त्यामुळे या दिवशी तिळाचे महत्त्व आणखीच वाढते. सूर्यासोबत मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूचीही पूजा केली जाते. तर अशी ही पौराणिक कथा कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा आणि या मकर संक्रांतीला तिळाचे दान नक्की करा. धन्यवाद.